हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर इथं आलेला आहे अन्वीचा बड्डे आणि त्याच्यामुळं अन्वीला कानातले करायचे होते. आणि तिचे कानातले तुम्ही बघू शकता, तिला कानातलेच नव्हते बिलकुल, 6-7 महिने झाले आणि आमची परिस्थिती काय नव्हतीच करायची खरं सांगू तर. तर तिचा बड्डे आला होता, तर तिची आजी गल्ल्यात रोज, गल्ल्यातले नाहीच दिले, पण तिची आजी आणि एक ताई आहेत, तर त्यांनी मिळून, दोघींनी मिळून हे कानातले अनुला केलेले आहेत. आणि खूप छान असं, खूप मला डिझाईन खूप आवडली, त्याच्यामुळं म्हटलं चला हेच घेऊया. आणि तुम्ही बघू शकता अनु किती खुश आहे. आणि बड्डे तर यावेळेस जास्त मी जोरात वगैरे करणार नाही आणि दरवेळेसच करत नाही. पहिला बड्डे एकदम जोरात झाला होता तिचा, आता दुसरा बड्डे काय तिसरा बड्डे हा, तर एवढं काही स्पेशल असं करणार नाही आहे. पण तिला आता कानातले झाले, बस झालं. तर माझ्या मम्मीनी आणि त्या ताईंनी मिळून, दोघींनी मिळून कानातले केले आणि ते सख्खे नाही आहेत तरी त्यांनी खरंच खूप म्हणजे खूप असं मला खूप आश्चर्य वाटतं की त्यांनी केलं म्हणून. आणि स्वतःच्या घरचे काही नाही केले. <coughs> माझ्या घरचे म्हणजे माझ्या सासरकडचे, त्यांनी तर अजून काहीही केलं नाही आहे तिला आणि मला बोलायचं पण नाही, जाऊ दे. पण खरंच माझ्या मम्मीनी, आणि दरवेळेस माझी मम्मी करते तिला, त्या दोघी मिळून करतात, त्या ताई आणि मम्मी मिळून दोघी करतात अन्वीला. आणि पहिल्या बड्डेला I think हा अंगठी केली होती, त्याच्यानंतर बदाम केलं तिला छोटंसं दुसऱ्या बड्डेला. आता यावेळेस कानातले केले, कारण तिला कानातलेच नव्हते. तर हे बघू शकता तुम्ही, इतकं छान वाटतं अन्वीला. अनु किती खुश आहे आणि एकदम शांत बसली होती, अजिबात धिंगाणा नाही काय नाही, एकदम शांत अशी बसली होती आणि खूप छान असं केलं. <coughs> कसे असतात ज्यांना आपलं नात्याने मानलं, ती तर कोणच नव्हती, तरी तिने एवढं केलं. खरंच मला खूप म्हणजे खूप आवडलं. त्या ताईंनी खूप मदत केली आणि त्या खूप लाड करतात तिला, त्याच्यामुळे ना त्यांनी केलेलं आहे कानातलं. आणि इतकं महागाचं सोनं तुम्हाला माहिती आहे आता कसं आहे, आणि मी किंमत आता सांगत नाही आहे. पण thank you. हा व्लॉग आवडला असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.